अधिवेशन संपताच भाजपाच्या आमदार मंत्र्यांची प्रशिक्षण वारी सुरू होणार आहे. सव्वीस मार्च पासून दोन दिवस मुक्कामी राहा भाजपाच्या सर्व आमदार मंत्र्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. मतदारसंघ कसा विकसित करायचा याबाबत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. अधिवेशन संपताच भाजपाच्या आमदार आणि मंत्र्यांची प्रशिक्षण वारी असणार आहे. उत्तन येथील रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी येथे दोन दिवस हे प्रशिक्षण असणार आहे. सर्व आमदार आणि मंत्र्यांना सव्वीस मार्च पासून दोन दिवस मुक्कामी राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चला आमदार प्रशिक्षणाचे धडे गिरवणार आहेत. मतदारसंघ कसा विकसित करायचा याबाबत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. भाजपाच्या आमदार आणि मंत्र्यांची प्रशिक्षण वारी अधिवेशन संपताच सुरू होणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चला हे प्रशिक्षणाचे धडे दिले जातील. भाजपाच्या सर्व मंत्र्यांना आमदारांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. दोन दिवस मुक्कामी राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अधिवेशन संपताच भाजपाच्या आमदार आणि मंत्र्यांची प्रशिक्षण वारी असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अधिवेशन संपल्यानंतर प्रशिक्षण वारी काढण्यात येणार आहे, प्रशिक्षणाचे धडे देण्यात येणार आहेत. नेमकं कशा पद्धतीचं प्रशिक्षण हे असणार आहे या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच आपण बघतो अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन संपताच भाजपच्या आमदारांची व मंत्र्यांची प्रशिक्षण वारी करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये आपण उत्तन येथील रामभाऊ म्हाळगी प्रबोधन येथे दोन दिवसीय प्रशिक्षण असणार आहे आणि सर्व आमदार व मंत्र्यांना सव्वीस मार्च पासून दोन दिवस मुक्कामी राहण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सत्तावीस व अठ्ठावीस मार्चला आमदार गिरवणार प्रशिक्षणाचे धडे आणि आपण बघतो मतदारसंघात कसा विकास करायचा याबाबत देणार प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि आपण बघतो सरकारच्या कामाचं संघटना वाढीचे देखील प्रशिक्षण या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे आपण बघतो दोन दिवस आता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यावरती भाजपचे आमदार आणि मंत्री हे दोन दिवस मुक्कामी राहणार आहेत.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.